कापूस खरेदीचे प्रमाण वाढवा, भाजपा प्रदेश किसान मोर्चाचे उपाध्यक्ष दिनकर पावडे यांच्या सीसीआयला सूचना. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे कापसाचे दर MSP पेक्षा कमी होऊ नये, यासाठी सीसीआय आणि कापूस पणन महासंघाने मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणे अत्यावश्यक आहे. यासाठी भाजपा प्रदेश किसान मोर्चाचे उपाध्यक्ष दिनकर पावडे यांनी कापूस खरेदीचे प्रमाण वाढविण्यासाठी सीसीआय प्रमुख यांच्याशी चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी सीसीआय ने कापूस खरेदीचे प्रमाण वाढवावे अशी सूचनाही केली. यावेळी भाजपा प्रदेश किसान मोर्चाचे उपाध्यक्ष दिनकर पावडे यांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
आम्ही दोघेही वणी कृषी बाजार समितीने शेतकऱ्यांच्या कापसाची नोंदणी वेगाने नोंदणी व्हावी म्हणून त्या ठिकाणी आम्ही माननीय उपसभापती आदरणीय विजयरावजी गारघाटे साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यामध्ये त्यांना विनंती पण केली की जी काही नोंदणी आता कापूस CCIला खरेदी करण्याकरता शेतकरी वणी तालुक्यातून जात आहे, त्यांना त्यांचे सातबारा घेतल्यानंतर एक एक महिन्याची मुदत नोंदणीकरता परत त्यांना बोलवण्यात येत आहे. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही इथले CCIचे केंद्रप्रमुख श्री ठाकरे साहेब यांना त्या ठिकाणी बोलावून त्यांना काय सोयीचं होईल, त्यांना काय उणिवा होत आहे, कोणतं साहित्य त्या ठिकाणी कमी पडत आहे हे विचारणा केली असते. त्या ठिकाणी 2-3 कॉम्प्युटर, प्रिंटर अशी जर आणि 2-3 कर्मचारी वाढीव असे व्यवस्था जर झाली तर आम्ही शेतकऱ्यांची नोंदणी लवकरात लवकर करू असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही माननीय उपसभापती विजयरावजी गारघाटे यांना विनंती केली आणि त्या विनंतीला अनुसरून आज 3 कॉम्प्युटर घेणार असं आम्हाला आश्वासन दिलं आणि काही कर्मचारी भरती करून, रोजंदारीवर भरती करून इथली शेतकऱ्याची कापूस नोंदणी व्यवस्थित करून देऊ असं आम्हाला आश्वासन बाजार समितीकडून मिळालं. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि सरकारचं जे धोरण आहे शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये याकरता या वणी विधानसभेमध्ये माननीय आमदार आदरणीय संजीवजी रेड्डी बोतकर साहेब यांच्या प्रयत्नातून आणि आदरणीय हंसराजजी अहिर साहेबांच्या प्रयत्नामधून आणि आम्ही सर्व या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत राहून इथल्या कापसाचं उत्पादन जे झालं आहे ते सीसीआयने जास्तीत जास्त खरेदी व्हावी याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. यापुढे पण मी परत अकोल्याला बोललो, श्री नीरज कुमार साहेब त्या ठिकाणचे डिव्हिजनल ऑफिसर आहेत, त्यांना पण मी विनंती केली की या ठिकाणी एक वाढीव ग्रेडर देण्यात यावं, जेणेकरून इथे जवळपास 15 सेंटर त्यांनी कापसासाठी घेतलेले आहे आणि इतकी मोठी खरेदी जर 15 लाख क्विंटल जर कापूस खरेदी होणार असेल तर ती एका ग्रेडरनी होणार नाही. याकरता त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की एक हप्त्यामध्ये 7 दिवसाच्या आत आम्ही किंवा नंतर या ठिकाणी एक वाढीव ग्रेडर देऊ असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं आहे. आम्ही तेवढ्यावरच थांबणार नाही, आम्ही सरकारशी बोलणार आहे. पणन मंत्री जे कोणी असतील त्यांच्याशी मी राज्याचा किसान मोर्चाचा म्हणून, किसान मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी माननीय मंत्री महोदयांशी बोलणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष बागडेजी, आमचे सरचिटणीस आदरणीय गिड्डे पाटील यांच्याशी बोलून वणी केंद्र कसं सुरळीत चालेल, वणी विधानसभेमध्ये कापूस खरेदी कशी सुरळीत होईल याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे.